मार्गशीर्ष गुरुवारसाठी कलश सजवताना चुकूनही करू नका ही एक चूक, कारण आपण मार्गशीर्ष गुरुवारसाठी कलश सजवायच्या नादामध्ये विधिवत कलश सजावट किंवा विधिवत कलश मांडणी करायचं विसरून जातो. म्हणजे मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्ही कलशाची मांडणी करायची आहे आणि कलशसुद्धा सजवायचा आहे. आपण जेव्हाही कलश सजवतो तर कलश सजवताना रिकामा तांब्या किंवा कलश हा ठेवायचा नाही. तर बघा तुम्ही इथं मी विधिवतच म्हणजे खालच्या तांब्यामध्ये मी तांदूळ भरलेत, वरच्या तांब्यामध्ये मी पाणी भरून त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, एक सुपारी, फूल, नाणं हे सर्व टाकून घेतलं आहे. आणि मग आपल्याला जसं कलशाला सजवायचं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्ही सजवून आणि त्या कलशावरती सुद्धा मग आंब्याचा ढाळा किंवा 5 प्रकारच्या ढाळ्या तुमच्याकडे असतील, झाडांच्या ढाळ्या असतात तर त्या टाकून मग तुम्ही त्यावरती नारळाला देवीचा मुखवटा बांधून मग तुम्ही नारळ तो वरती ठेवायचा आहे. तर अगदी अशी सोप्या पद्धतीने तुम्ही कलश मांडणी आणि विधिवत कलश मांडणी करायची आहे. तर ही चूक चुकूनही.